छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी पंचायत समिती अंतर्गत ग्राम माडगाव खाडे येथील लहान मुलांची अंगणवाडी अंदाजे पाच ते सहा वर्षाआधी नवीन इमारतीचे बांधकाम करण्यात आलं होतं. परंतु गेल्या दोन वर्षांपासून या अंगणवाडीच्या स्लॅबमधून चक्क विद्यार्थ्यांच्या अंगावर पाणी गळत आहे आणि पाण्याने संपूर्ण अंगणवाडी तुंबट भरली आहे. या अंगणवाडीपासून विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण झालाय. महिला आणि बालकल्याण विभागातून या अंगणवाडीचे अंदाजे पाच ते सहा लाख रुपये निधीतून बांधकाम करण्यात आलं होतं. संबंधित बांधकाम विभागाचे इंजिनियर आणि ठेकेदार यांनी भ्रष्टाचार केल्याचं उघडकीस आलंय. अंगणवाडीमध्ये एकूण पंचवीस विद्यार्थी पोषण आहार घेत आहेत. या अंगणवाडीचे मागील वर्षी सामान्य फंडातून ग्रामपंचायतने पंधरा ते सोळा हजार रुपये खर्च करून अंगणवाडीची दुरुस्ती केली होती, परंतु पाणी गळणं सुरूच आहे. आता या लहान मुलांनी कुठं शिक्षण घ्यावं असा प्रश्न गावकऱ्यांना पडलाय. संबंधित भ्रष्ट ठेकेदार आणि इंजिनियर यांच्यावर वरिष्ठ अधिकारी काय कारवाई करतील याकडे गावकऱ्यांचं लक्ष लागलंय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी स्पेशल रिपोर्टर मंगेश इंगळे, अमरावती.